ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सेवक कामगार संघटनेकडून सेवक कष्टकरी कामगार पुरस्कार सोहळा. सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं 1 मे कामगार दिनाचं औचित्य साधून सेवक कष्टकरी कामगार पुरस्कार सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला. या माध्यमातून जे कष्टकरी कामगार आहेत, ज्यांनी आपले संपूर्ण जीवन कष्ट करून आपले परिवार सांभाळत, आपल्या मुलांना उच्च शिक्षण देत त्यांना समाजात चांगली वागणूक मिळेल इतकं सक्षम केलं, अशा कष्टकरी कामगारांचा गौरव करण्यात आला.
विशेष करून बांधकाम कामगारांनी आपल्या मुलाला शिक्षण दिले आणि त्याच कामगाराचा मुलगा बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या सुविधा केंद्रात काम करत आहे. त्याचबरोबर गेली 35 वर्षापासून एकाच पेट्रोल पंपावर सलग 8 तास थांबून कष्ट करणारा आणि एक वीटभट्टी कामगार महिला जी कमी वयातच विधवा झाली, ती महिला गेली 30 वर्षापासून वीटभट्टीमध्ये काम करत आपल्या मुलाचे पालनपोषण करत आपल्या मुलाचे शिक्षण पूर्ण केलं. तसेच एक व्यक्ती गेली 40 वर्ष हमाली करून आपल्या मुलाला उच्च शिक्षण दिलं. अशा कष्टकरी कामगारांचा गौरव करणं हे आमचे कर्तव्य आहे, असे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उमर फारूक ककमरी यांनी यावेळी म्हटलं. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून विठ्ठल पाटील काकाजी, वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष यांनी कार्यक्रमाची प्रशंसा केली. तसेच संघटनेच्या वाटचाली आणि पुढील ध्येयाबद्दल प्रशांत कदम यांनी मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन अमोल होवाळे यांनी केलं. कार्यक्रमात पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विजय वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष सौ ज्योती गुरव, जिल्हा संघटक CM Kamble, Miraj तालुका अध्यक्ष इम्तियाज खडीवाले, मिरज तालुका महासचिव बाळासाहेब भंडारे, मिरज तालुका उपाध्यक्ष स्तवन भंडारे, सांगली शहराध्यक्ष सागर सिद्धाप्पा कमते, मिरज शहराध्यक्ष सना मुल्ला, सोहेल ककमरी, कारंग घाडगे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार सोहळा संपन्न झाला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.